निसर्ग वनराईला हिरवेगार ठेवण्यामध्ये मोलाचा वाटा असणाऱ्या सामाजिक वनीकरण विभागाद्वारे वर्षभरातील वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट पूर्ण करीत त्यातील जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के वृक्ष संगोपन करत दर्यापूर सामाजिक वनीकरण विभागाने उद्दिष्ट पूर्ण केले आहे. दर्यापूर तालुक्यातील विविध ग्रामीण भागातील रस्त्यांच्या दुतर्फा सामाजिक वनीकरण विभागाद्वारे वृक्ष लागवड मागील वर्षी करण्यात आली होती. यामध्ये वड, उंबर, आवळा, कडुनिंब, पिंपळ, कडू बदाम यासह विविध वृक्षांची लागवड यशस्वीपणे करून दर्यापूर तालुक्यात साठ हजार वृक्षांची लागवड केली होती. या वृक्षांची संगोपन करण्याची जबाबदारी स्वीकारत सामाजिक वनीकरण विभागाने या वृक्षांना योग्य पद्धतीने हाताळत संगोपन केले आहे. यातील जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के वृक्ष लागवड यशस्वी झाली असून या अगोदर लावण्यात आलेल्या वृक्षांनी डेरेदार रूप घेतले आहे. यामुळे निसर्ग परिसर वृक्षांनी फुलून गेला असून ग्रामीण भागातील जोड रस्त्यांच्या दुतर्फा वृक्षांची सावली आता वाटसरूंना घेता येणार आहे. यासह इटकी ते येवदा रस्ता, खुर्माबाद रस्ता, नाचोना रस्ता, खुर्माबाद येथील स्मशानभूमी, भुलेश्वरी नदीकाठ, खल्लार, अंतरगाव आदी भागांमध्ये वृक्ष लागवड करीत सामाजिक वनीकरण विभागाने यंदाचे उद्दिष्ट यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. विशेषतः या वृक्षांमध्ये उंच वाढणारे तथा जास्त आयुष्य लाभलेल्या वृक्षांना प्राथमिकता देण्यात आली आहे.
यावेळेस आम्हाला जवळपास साठ हजाराचं उद्दिष्ट होतं आणि साठ हजार वृक्ष लागवड आम्ही दोन हजार एकवीसच्या पावसाळ्यात केलेली आहे.
दोन हजार एकवीसपर्यंत साठ हजार वृक्ष झाले. त्यातले मॅडम किती किती वृक्ष जगले त्यातले आतापर्यंत?
दोन हजार एकवीसमध्ये नऊ अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के जिवंत रोपांची टक्केवारी आहे.
कोणकोणत्या वृक्षांची लागवड केली आपण?
आम्ही इथे फळझाडांमध्ये चिंच, आवळा, जांभूळ, त्यानंतर विलायती चिंच, सीताफळ,
बांबू,
त्यात वड, पिंपळ, बांबू हे सर्व आहे.
आवळा.
लागवडीचं क्षेत्र असं स्पेसिफिक नाही आहे, पण प्रत्येक प्रत्येक लागवडीमध्ये आम्ही थोड्याफार प्रमाणात बांबूची लागवड केलेली आहे. जिथे पाण्याचा नदीचा काठ आहे किंवा नाला आहे, अशा काठाने आम्ही बांबूची लागवड केलेली आहे. साठ टक्के जवळपास फळझाडे आहे आणि चाळीस टक्के इतर प्रजाती आणि फळझाडांमध्ये साठ टक्के घेतलेलं आहे.
बरं.
यासह विविध भागात फळ वृक्ष यांचीही लागवड यशस्वीरित्या करण्यात आली आहे. काही भागांमध्ये ग्रामपंचायतींना उत्पन्न व्हावे या उद्देशाने बांबूची सुद्धा लागवड मोठ्या प्रमाणात करण्यात आली आहे. सद्यस्थितीत बांबूच्या वनाने प्रगतीपथ गाठला असून नाचोना, खुर्माबाद, इटकी आदी भागांमध्ये बांबू यशस्वी झाला आहे.
दर्यापूर येथील सामाजिक वनीकरण विभागाच्या वनक्षेत्रपाल एस आर आवारे यांच्या नेतृत्वात व मार्गदर्शनात दर्यापूर तालुक्यात वृक्ष लागवड करण्यात आली आहे. यासंबंधी सदर वृक्ष पाहणी कार्यक्रम नाचोना खुर्माबाद या परिसरामध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी वनक्षेत्रपाल एस आर आवारे, सहाय्यक वनक्षेत्रपाल गोंडसोर गजानन गहले यासह नाचोना खुर्माबाद ग्रामपंचायतीचे सरपंच डी बी अढाऊ, उपसरपंच राहुल वानखडे, सुभाष तायडे, दिलीप तायडे, सामाजिक कार्यकर्ते अनिल पुरी, गणेश तायडे, बंडू तायडे, सु-, सुभाष वानखडे आदींची उपस्थिती होती.
झाडं एकदम चांगले लागलेले आहेत ना आपल्या इथले, खूप चांगले आहेत आणि इथले कामगार पण खूप चांगलं काम करतात ते झाडावर.
बरं, ही सगळी वृक्ष लागवड जी आहे ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून झाली की सामाजिक वनीकरणच्या माध्यमातून?
सामाजिक वनीकरणामधून झालेले आहे, पण लक्ष आमच्या ग्रामपंचायतचं पण खूप असते याच्यावर. त्याच्यामुळं कसं व्यवस्थित आहे सगळं, ग्रामपंचायत लक्ष लक्ष ठेवते त्याच्यामुळे.
किती झाडांचं सध्या यशस्वीपणे रोपण झालेलं आहे
आपल्या इथं किती झालं, सोळाशे झाडं, सोळाशे झाडाचं आहे इथं.
तुमच्या ग्रामपंचायत अंतर्गत?
हो,
त्यातले झाडं किती जगले मग?
त्या त्यामधले स सोळा सोळाशे पण आहेत ना, शंभर टक्के जगलेले झाडे आहेत आपल्या इथं.
शंभर टक्के जगले.
हो,
तुमच्या गावाच्या शेजारून जी भुलेश्वरी नदी जाते त्या नदीचा काठाचं संरक्षण करण्याकरता ह्या वृक्ष लागवडीचं किती उपयोग झाला?
हां, भरपूर उपयोग झाला त्याच्यामुळे, नव्वद टक्के उपयोग झालेला आहे. कारण आपल्या ज्या नदीच्या धड्या खसत होत्या ना, त्या त्या झाडामुळे खसत नाही आहेत, बांबूचे झाडं लावल्यामुळे त्याच्या, त्यामुळे त्याचा खूप फायदा झालेला आहे झाडांचा, बांबूच्या झाडाचा.
श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.